करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्र आणि गोवा राज्यांना जोडणाऱ्या सातार्डा येथील पुलाच्या धोकादायक स्थितीकडे शिवसेनेचे कार्यकर्ते सुधा कवठणकर यांनी आमदार दीपक केसरकर यांचं लक्ष वेधल्यानंतर आता या पुलाच्या दुरुस्तीची प्रक्रिया वेगानं सुरू झाली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी सातार्डा पुलाची पाहणी केली. पाहूयात.
यावेळी त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पुलाच्या सद्यस्थितीची माहिती घेतली. धोकादायक झालेल्या भागाचं लवकरच अंदाजपत्रक तयार करून दुरुस्तीचं काम तातडीनं हाती घेणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी परब यांना दिली आहे. यामुळे वाहनधारकांना दिलासा मिळणार आहे.
मी आधी पहिल्यांदा म्हटलं पुलाची पाहणी करूया स्वतः. की पुलाच्या पाहणी केलं असं लक्षात आलं की पुलाच्या सुरुवातीलाच दरवर्षीप्रमाणे मोठा खड्डा पडतो आणि पूलसुद्धा 1984 साली हे पूल झालेलं आहे आणि त्याच्यासुद्धा जास्त वर्ष झालेली आहेत. त्याच्यामुळे आता मी सरगेंना फोन लावला. सरगेने सांगितले दुरुस्तीचं एस्टिमेट चालू आहे आणि जे जे खड्डे आहेत ते आता पाऊस थोडा कमी झाला की ते आपण भरून घेऊन लगेचच उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये पुलाचे दुरुस्तीचं काम चालू करू. बाकी कोणत्याही पुलाला धोका नाही असं त्याने मला सांगितलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.